गौण खनिजाची अवैध वाहतूक करताना ट्रॅक्टर जप्त. नव्याने रुजू झालेल्या परिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे यांच्या आठवड्यातील दुसरी कारवाई. रावेर तालुक्यातील पाल येथे नव्याने रुजू झालेल्या वन्यजीव परिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे यांच्या कारवाईने अवैध गौण खनिज वाहतूकदारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. नुकतेच दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान पाल येथील वन्यजीव परिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे पाल परिसरात पथकासह गस्तीवर असताना गारबर्डी ते सुकी रस्त्यादरम्यान असलेल्या हेंकडझिरा तपासणी नाक्याजवळून क्रमांक नसलेले स्वराज कंपनीचे seven four four S T मॉडेलचे ट्रॅक्टर गौण खनिज नेताना पथकाच्या लक्षात येताच पथकाने ट्रॅक्टर थांबवून चौकशी केली असता विना नंबर व गौण वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याने पथकाने वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरवर लगेच जप्तीची कारवाई करत ट्रॅक्टर वन विभागाने कार्यालयाच्या आवारात जमा केला. सदर कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे यांच्यासह पाल वनक्षेत्रातील वनपाल रजनी घोडके, वनपाल संभाजी सूर्यवंशी, वनरक्षक संजय बारेला, राजमल बारेला, जगदीश बारेला, सविता बारेला, धनाबाई भादले, सकीना तडवी तसेच वनमजूर बबलू खपरमान, अमोल चव्हाण, आदिल मन्यार, परमान तडवी यांचा सहभाग होता. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जळगाव.
Loknayak news.